जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज थोडंसं गाव एक्सप्लोअर करूया. काय काय गोष्टी दाखवायच्या राहून जातात, तसं तर कोकणामध्ये खूप काय दाखवणार. मित्रांनो, आपला लुक पण पूर्ण टोटल गाववाल्यांसारखा झाला आहे आणि ते आल्यावरती वेगळीच मजा येते. मी ते आल्यावरती पूर्ण ग्रामीण लुक होऊन जातो आपला, गाववाल्यांमध्ये मिक्स होऊन जातो आपण पण. तर बघूया आज काय काय तुम्हाला दाखवतं तर ते दाखवतो मी. थोडं बाबांना पण दाखवूया थोडंसं व्हिडिओमध्ये आणि शेत वगैरे दाखवूया. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास कमेंट करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला गाव बघूया. बऱ्यात ना काकी हा घराकडे. मित्रांनो, घर बघा कौलारू सुंदर असं आपल्या सासूचं घर आहे. मित्रांनो, देवांश बघा.
हाय.
कोण गेलो होतो सायकल घेऊन? चोरता चोरता काय तुझी सायकल तो? सुसाट आले. मित्रांनो, दादाचे कुत्रे बघा, एकदम खतरनाक चपळ कुत्रे आहेत आणि दादाच्या एका शिट्टीवरती येतात सगळे धावत, खतरनाक एकदम. आणि सर्व एकदम खूंखार शिकारी आहेत. सगळे जमलेत बघा कसे एकत्र. मित्रांनो, दादानी बोलवल्यावर सगळे आलेत एकत्र. दादाचे चपळ कुत्रे आणि साईडला सासूबाई शेण सारवते, तो पण व्हिडिओ बघा तुम्ही. जाऊया साक्षी लोकांकडे, गण्या चरतोय बाहेर. गण्या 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 गण्या. मित्रांनो, घेवड्याची वेल बघा, भरपूर घेवडे लागलेत आणि गावातले घेवडे खाण्यात वेगळी मजा आहे. या ठिकाणी बघा लाकडांचे फाटे सुंदर पद्धतीने रचून ठेवलेत, बाजूला शेणाच्या गौऱ्यात आणि हे कौलारू घर बघा सुंदर असं आणि केळांच्या बागा वगैरे, खूपच ग्रीनरी असते इकडे.
मित्रांनो, काजी ठेवले तिकडे, काजी. मित्रांनो, ही चिरे आणि कौलांची घरं बघा. कोकणाचं वैभव द्विगुणित करणारी ही चिरेबंदीची घरं आणि कौलांची घरं खूपच सुंदर वाटतात. चारी साईडला हिरवगार वातावरण, खरंच सुख आहे इकडे आणि इथून जावंसं वाटत नाही आपल्याला. मित्रांनो, गाईचा गोठा बघा. ते सर्व गाई बैल वगैरे बांधून ठेवलेले असतात. दोन्ही साईडनं एंट्री आहे त्यांना आणि या साईडनं पण एंट्री एक्झिट दोन्ही या साईडनं आहे आणि या साईडनं पण एंट्री एक्झिट आहे. आणि वरती ते चरायला जातात रानामध्ये. पद्धतशीर केलेलं असतं गुरांसाठी पण. या साईडला खाली पण बाग आहे, ते केळीची वगैरे झाडं आहेत, आंब्या फणसाची. अजून आंबे लागलेले नाहीत पण मोहर आली आंब्यांना. यावेळेस मेमध्ये बऱ्यापैकी आंबे खायला मिळतील आपल्याला. केळीचे वगैरे झाड आहेत, नारळाच्या बागा आहेत. आणि आता तिकडे जाऊया आपण कोपऱ्यामध्ये शेत बघायला. चला, खूपच भन्नाट वातावरण आहे आणि मुंबईपेक्षा तर खूप बरं वाटतंय. मुंबईत काय नाही एवढं सगळं बघणार का, गावातच जवळजवळ तुम्हाला जे सुख पाहिजे ते गावातच मिळेल. चला आता थोडं बाबांकडे जाऊन बसूया आपण. बाबा काय करतायत ते दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, बाबा बघा एवढे वयस्कर असून कंटिन्यू कामं चालू असतात बाबांचे. आता पण काहीतरी काम घेतलं हातात. मित्रांनो, बाबा खराटा बनवत आहेत आणि खूपच पद्धतशीर काम चालू आहे. मित्रांनो, शेण सारून झालं आहे. खळे बघा किती छान वाटतात शेण सारवल्यानंतर. चल येते फिरायला तू पण, चल फिरून येऊया जरा खाली. मित्रांनो, सोन्याचं झाड बघा, आपट्याची पान आहेत आणि दसऱ्याला किती महत्त्व असतं तुम्हाला माहितीच आहे सोन्याचं. भडगावची बावडी, पाणी तरी आहे ह्याच्यात.
पाणी घ्यायचं पितात.
मित्रांनो, वरची घरं बघा, सासूचं आणि साक्षीचं घर आहे बाजूला आणि या दोघी पण आल्यात आपल्यासोबत. आता काय काय दाखवत आहेत वनस्पती. साक्षी, हे खालचं काय? कुळीत. कुळदाची शेती. आणि ही चवळी ना, ही चवळी, हे पण कुळीत आहेत, हे पण कुळीत आहेत.
ही सगळी चवळी ना, आणि बाकीचे त्या साईडला मूंग आहेत सगळे. ओके, वरती
वरती चवळी पेरलेली पण आली नाही.
आणि बारीक बारीक काय आलेत ते वरती?
लाल भाजी, लालवाली ती.
लाल भाजी, लाल भाजी पण आहे मध्ये मध्ये. लाल भाजी म्हणजे लाल माठ. आंब्याची पानं बघा, कोवळी पानं, आंब्याची टाळ, महत्वाची वनस्पती आंब्याची टाळ.
इथपर्यंत पावसाळा.
हे अननसचं झाड बघा, पानं पण काटेरी आहेत अननसासारखे. माकडं खाऊन टाकतात ना अननस.
तुला ना त्याच्यावर टाकत नाही. तुला बैल होतो बैल कधी येतले आपण पुन्हा.
मित्रांनो, खतरनाक व्ह्यू आहे इकडचा आणि शांतता बघा तुम्ही, नुसते पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतील. मित्रांनो, भडगावचं देऊळ बघा किती मस्त दिसतंय आणि शेतामधला तर नजारा वेगळाच आहे भडगावच्या देवळाचा. या गल्लीतनं व्हाळ बघून येऊया, चला जरा पटकन. अजून पण व्हाळाला पाणी आहे. इकडेच आपण रात्री कुर्ले पकडलेले. व्हाळात पाणी आहे अजून पण थोडं थोडं, आणि कुर्ले भेटतात या पाण्यामध्ये. तर रात्री नजर जरा चांगली पाहिजे. अजून पण कुठे कुठे मध्ये मध्ये चांगलं पाणी आहे बऱ्यापैकी. इथे पण पाणी आहे. अशा पानांमध्येच कुर्ले भेटतात. बघा तुम्ही, खतरनाक. मित्रांनो, उंबराचं झाड बघा किती मस्त आहे, एकदम जुनं झाड आहे. खोड बघू शकता झाडाचं किती मोठं आहे, इतकं मोठं झाड. वाह. हे पण बघा, या झाडाचं खोड बघा केवढं आहे. मोठे मोठे झाड आहे तिकडे. हे वेगवेगळ्या शेपमधली झाड आहेत. हे झाड खूप जुनं झालं आहे आणि ऑलमोस्ट मेलेलं आहे, तरी पण पानं आलेत त्याच्यावरती. चला, इथून आलेलो आपण, इथूनच परत जाऊया वरती.
त्या दिवशी आम्ही इल्लो ना, मम्मी आणि मी इल्लो, तीन भेटले त्यांका.
तनुबाईचा अभ्यास चालू आहे, अभ्यास जोरात चालू आहे. तोंड दाखव. काय गो, सिरियस अभ्यास? टॉप मारणार आहे वाटतं यावेळेस. काय खरं नाही, बाप रे बाप. हा काय?
कैरी.
काय मेला ना, आंबट खातात. ये तू पण ये ये.
तेल कमी.
ये. मित्रांनो, आता जस्ट जेवण वगैरे करून झालं आहे. ॲक्च्युली खूप लगाव लागला या मातीशी आपला आणि कोकणातल्या मातीमध्ये ती जादू आहे एक वेगळीच, ती नैसर्गिक शक्ती असते ना, ती या मातीमध्ये आहे, जी आपल्याला इथे खेचून घेऊन येते आणि इथून जायची इच्छा तर नाही होत आपली, पण मुंबईत कामं वगैरे असल्यामुळे जायला लागतं आपल्याला. पण जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तुम्हाला कोकणात येऊन मी व्हिडिओ नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर अशी होती ही व्हिडिओ. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.